कुणाच्या बापाचा? आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कुणाच्या बापाचा. सेवालाल महाराज की जय. रामराव महाराज की जय.
एक बंजारा,
लाख बंजारा. एक बंजारा, लाख बंजारा.
मराठवाड्यातील बंजारा समाजास हैदराबाद गॅझेट महसूल रेकॉर्ड नोंदणीनुसार अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता तुळजापूर तालुक्यातील सकल बंजारा बांधवांनी तुळजापूर तहसीलदार यांना निवेदन दिलंय. या मागणीकरिता धाराशिव जिल्हा सकल बंजारा बांधवांच्या वतीने धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक व जिल्हाधिकारी यांना 17 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सकल बंजारा बांधवांनी दिली आहे. सत्ताधारी सरकारने बंजारा समाजास अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी समिती गठीत करून समितीच्या माध्यमातून नोंदी तपासून एसटी प्रवर्गाचा शासन निर्णय पारित करावेत अशी मागणी केली आहे. मागणी शासनाने मान्य न केल्यास राज्यभर आंदोलन करणार असा इशारा देण्यात आलाय. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण, तांडा समृद्धी योजनेचे अशासकीय विभागीय सदस्य प्रवीण पवार, प्राचार्य संतोष चव्हाण, कामगार नेते सुरेश पवार, हरीश जाधव, सरपंच लक्ष्मण चव्हाण, गोरसेनेचे राजू चव्हाणसह सकल बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याशिवाय राहणार नाही. खरं तर पौरादेवीला आपले या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की बंजारा समाज, त्यांची बोली भाषा एक आहे, रहनसहन एक आहे, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत पूर्ण समाज, बोली भाषा, त्यांची रहनसहन आणि संस्कृती ही एकच असल्यामुळं पुढच्या वेळेस तुम्हाला एसटीमध्ये आरक्षण देण्यात येईल असं जाहीर पौरादेवीच्या आपल्या जाहीर सभेत सांगितले होते. आणि आता तर ऑलरेडी आमचं 60 पासून आम्ही त्या निजाम राजवटीत होतो, त्यामुळं देण्याला त्यांना काहीच अडचण नाही. येणाऱ्या काळात आपण तातडीनं या संदर्भात GR काढावं आणि पूर्ण संपूर्ण बंजारा समाज मराठवाड्यातील 7 जिल्हे, किमान 7 जिल्हे तरी एसटी ह्याच्यामध्ये सामावून घ्यावं अशी आमची सर्व तमाम बंजारा वतीनं आमची मागणी आहे.
या तुळजापूर तालुक्याचे आमदार आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी मराठा समाजाला, मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासंदर्भामध्ये फार मोलाची भूमिका निभावलेली आहे. कालच मुंबईमध्ये त्यांच्यासोबत आमची बैठक झाली. त्यांच्याकडे बरेचसे पुरावे देखील आहेत. त्या पुराव्यामध्ये बंजारा समाजाचा देखील एसटीमध्ये मेन्शन असलेला पुरावा त्यांच्याकडे आहे. त्यांनी शब्दही दिलाय. त्यांच्या धर्तीवरती आदरणीय धर्मगुरू पोहरादेवीचे तीर्थक्षेत्राचे महंत बाबूसिंग महाराज, आमच्या राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड, इंद्रनील नाईक, तुषार राठोड, राजेश राठोड या सर्वांची सर्व महंतासमोर सोबत काल एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एकमुखी ठराव पास करण्यात आलेला आहे की गेल्या विधानसभेमध्ये आदरणीय देवेंद्रजी साहेबांच्या नेतृत्वाला मान्यता देऊन महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून बंजारा समाजाने मदत केली आहे. आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर एसटी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाचा मेन्शन करण्यासाठी, समाविष्ट करण्यासाठी आपण मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी आणि राज्य शासनाने केंद्र शासनाकडे शिफारस करावी. आदिवासी
विनंती आहे, ज्या प्रकारे आमचे परमपूज्य रामरावजी बापू महाराजांनी सरकारकडे जे काय वारंवार मागणी केलेली होती, त्यांच्या मागणीला या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं केराची टोपली दाखवलेली आहे. या राज्य सरकारला एक ठणकावून सांगतो, आठवण करून सांगतो, या बंजारा समाजाला साध्यामध्ये घेऊ नका. हा बंजारा समाज या देशातून इंग्रजाला पळवून लावण्यासाठी सळो की पळो त्यावेळेस केलेला होता. हा लढवय्या समाज आहे, याला रस्त्यावरती उतरण्यासाठी तुम्ही कारणीभूत होऊ नका. आमचं आंदोलन होण्याच्या अगोदर तुमच्या मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि बैठक घेतल्याच्या नंतर रीतसर आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये घेण्यासाठी आदरणीय मोदी सरकार, मोदी दिल्ली साहेबाकडे, दिल्ली प्रशासनाकडे तुम्ही प्रस्ताव लवकरात लवकर पाठवायला पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज तुमचा चुकता माप घेतल्याशिवाय राहणार नाही. बंजारा समाज ज्यांच्या पाठीमागे भरभरून आतापर्यंत या महाराष्ट्र राज्यामध्ये दिलेला आहे, त्या ताकदीवरती आपण सत्तेमध्ये आहेत. तिघा सत्तेतील तिघा सरकारनं मला सांगायचं आहे, आवर्जून सांगायचं आहे, आम्हाला आता जास्त गोंधळ करण्यासाठी भाग पाडू नका, नाहीतर तुमच्या दिरंगाईमुळे आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कुठल्याही सर्वपक्षीय आमदारांना तांड्यावाड्यावर कुठेही फिरू देणार नाही. जर आमची दखल नाही घेतल्यावर हा समाज जो ऊस चालवतो संपूर्ण महाराष्ट्रात, सगळे कारखाने बंद पाडू, जे रस्त्याचे बांधकाम करतात ते रस्त्यावर सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. समाजाला एक प्रवाहामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा आहे तो महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा. तो आमच्या समाजावर अन्याय न करता तात्काळ या शासनाने निर्णय घेऊन हा समाज एसटी प्रवर्गामध्ये लवकरात लवकर समावेश करण्यात यावा अशी कळकळीची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. तो प्रस्ताव पारित करून दिल्लीच्या दरबारी पाठवून आम्हाला न्याय देण्याचं काम करावं एवढी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.